झालेली आहे, त्यामुळे शिवसेना सुद्धा तिथे फार महत्वाची ठरते. मराठवाड्यानंतर आपण जवळच असलेला विदर्भ पट्टा त्या ठिकाणी सुद्धा जाऊया आणि विदर्भ पट्ट्याबद्दल संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत द हितवादचे Vikas Vaidya sir. Vaidya sir, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आणि शेतकऱ्यांचा मुद्दा जसा आपण मराठवाड्यामध्ये चर्चेला घेतो त्याच पद्धतीने विदर्भामधला सुद्धा चर्चेला घ्यायला हवा. विदर्भामध्ये लोकसभा निवडणूक जर आपण पाहिली तर त्यावेळेला तिकडे जबरदस्त धक्का हा भाजपला बसलेला होता. त्यांचा कुठेतरी एक प्रकारे सगळ्यात महत्त्वाचा पट्टा आहे तो महाराष्ट्रातला एक जर पाहिला तर विदर्भ हा त्यांचा महत्त्वाचा पट्टा, पण नागपूर आणि अकोल्याची जागा सोडली तर बाकी सगळ्या ठिकाणी त्यांची पिछेहाट तिथे झाली आणि त्याचीच रिकव्हरी कुठेतरी त्यांनी विधानसभा निवडणुकांमध्ये करून दाखवली युतीनेच एक प्रकारे. तर ते वातावरण विदर्भामध्ये अजूनही कायम आहे की ज्या पद्धतीने आता हळूहळू मोर्चे निघू लागलेले आहेत तर त्याचा कुठेतरी परिणाम होतोय, युतीच्या बाजूनेच अजून वातावरण आहे की विरोधात सुद्धा जाताना पाहायला मिळतंय?
नाही, विदर्भामध्ये जर आपण बघितलं, विदर्भाचा जर एकूण इतिहास बघितला तर इथे काँग्रेस ही नेहमी अगदी बलवान राहिलेलं आहे.
हो.
आणि काँग्रेस आता या मधल्या काळामध्ये मात्र काँग्रेस आणि बीजेपी असे दोनच पक्ष या ठिकाणी आपल्याला वावरताना दिसतात मोठ्या प्रमाणात.
हम्म.
आपण जसं आता समजा 2014चं जर निवडणुका घेतल्या, साधारण विदर्भाच्या सीट्स किती जिंकल्या जातात याच्यावर ते महाराष्ट्राचं राजकारण ठरतं, हे आतापर्यंत इतिहास आहे.
हम्म. हो.
2014 मध्ये आपण जर बघितलं तर भाजपला 44 सीट्स मिळाल्या होत्या आणि भाजप आणि सेनेचं सरकार त्यावेळेस स्थापन झालं होतं.
हम्म.
पण त्यानंतर आता या 2014 मधलं जे काही बल हे होतं, म्हणजे बलाबल जे होतं त्यामध्ये पक्षांचं, त्याच भरवशावर, त्याच आधारावर 2017च्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला साधारणपणे ज्या पद्धतीने भाजपचं सगळीकडे भाजप तुल्यबळ राहिलं, आपण सगळ्या याच्यामध्ये जर पाहिलं तर मी आता विदर्भातलं जर आपण म्हणाल तर विदर्भामध्ये नागपूर, अमरावती आणि अकोला या तिन्ही महापालिकांवर भाजपने झेंडा रोवला होता.
हम्म.
पण साधारणपणे आता या मागच्या काही वर्षांमध्ये बरीच सुधारणा झाली आहे, पण त्या निवडणुकांमध्ये ग्रामीण भागामधला जो भाग होता, उदाहरणार्थ जिल्हा परिषदा असतील किंवा पंचायत समिती असतील, नगर परिषदा असतील किंवा तुमच्या ग्रामपंचायती असतील किंवा छोटे छोटे असे जे इलेक्शन्स आहेत याच्यामध्ये साधारणपणे काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी म्हणजे मूळचे काँग्रेसच आपण म्हणू, तर यांचाच वरचष्मा दिसून येतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आतापर्यंत नागपूर ग्रामीणमध्ये जो पट्टा होता मोठा, तो या 2024च्या निवडणुकांमध्ये भाजपनी हा पट्टा मोडून काढला आणि तिथे आपलं स्वतःचं वर्चस्व स्थापन केलं.
हम्म.
त्याच्यामुळे आता विदर्भात जे वातावरण आहे आणि या महापालिका आतापर्यंत त्यांच्या ताब्यात असल्यामुळे आणि मागच्या काही काळामध्ये जी काही कामं झालेली आहेत, आता त्या कामांचा थोडा बहुत त्रास लोकांना होतो, पण त्या त्रासाच्या व्यतिरिक्त जर आपण त्रासाच्या पलीकडे जाऊन बघितलं तर भाजप आणि भाजप ही तुल्यबळ म्हणून पुढे आलेली आहे. म्हणजे पुन्हा भाजप आणि काँग्रेस असे दोन पक्षांमध्येच साधारणपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मध्ये ती सगळी लढत राहील त्यामध्ये. आणि जर आपण मागच्या 2017च्या निवडणुकांवर जर आपण लक्ष घातलं, 2019 मध्ये ज्या पद्धतीने भाजपची पिछेहाट झाली आपण बघितलं तर पण तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन गेल्या होत्या. यावेळेला पुन्हा काय झालं की एक साधारणपणे सरकार असणं आणि तुमची सारी शासकीय यंत्रणा जी असते, शासकीय यंत्रणांवर अंकुश असणं, शासकीय यंत्रणा आपल्या ताब्यात असणं आणि पुन्हा भाजपकडे मोठ्या प्रमाणात पैसा आहे, त्याच्यामुळे तो जो एक भाग आहे निश्चितपणे मोर्चे निघालेच होते. आपण यावेळेला बघितलं की बच्चू कडूंचा मोर्चा सगळ्यांनीच बघितला की त्याचा जो एक मोठा रोष शेतकऱ्यांचा, पण काय झालं की या मोर्चामुळे एक झालं की एक शेतकरी एक साधारणपणे प्रत्येक नेत्याचं एक अस्त्र असं बनून राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते प्रश्न अजूनही आहेत, पण प्रश्न अजूनही असल्यानंतरही विषय असा आहे की कुठल्या पक्षाकडे बघायचं. भाजप सत्तेमध्ये आणि भाजप एक नेतृत्व देतो आहे किंवा भाजप काही गोष्टींची मागणीची पूर्तता करतो आहे, त्याच्यामुळे लोकांचा जो बघण्याचा दृष्टिकोन जो आहे त्या सर्वांकडे, तर भाजप मला वाटतं की अजूनही भाजप विदर्भामध्ये 2017ची जी स्थिती होती साधारणपणे 2017ची स्थिती यावर्षी या इलेक्शनमध्ये देखील राहील. आणि याच्यात आणखीन एक काय म्हणतात एक फायदेकारक बदल जो भाजपला दिसेल तो म्हणजे भाजपनी, मी जे आधी म्हटलं की ग्रामीण भागामध्ये भाजप कमजोर होती, वीक होती, तर भाजपनी यावेळी त्यांचं जे सगळं त्यांची बांधणी केलेली आहे, त्यांनी ज्या पक्षीय संघटना, जसं आता नागपूरमध्ये त्यांनी काय केलं की नागपूरची ग्रामीणची कॉन्स्टिट्युएन्सी खूप मोठी आहे रामटेकची, त्याच्यामध्ये काटोल आहे, सावनेर आहे, उमरेड आहे, हिंगणा आहे आणि रामटेक आहे. तर हे सगळे जे हा जो सगळा मोठा पट्टा होता, या पट्ट्यामध्ये जी काही काँग्रेसचं सगळं एक बळ होतं तिथे ग्रामीण भागामध्ये, ते बळ यावेळेस भाजपनी मोडून काढलेलं आहे. आणि त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी उमरेड जर वगळता बाकी सगळ्या ठिकाणी भाजप सेनेचे कॅन्डिडेट इथे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे त्यांनी म्हणजे यावेळेला साधारणपणे त्यांनी काय केलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये काय केलं की त्या ग्रामीण भागाचा जो एक अध्यक्ष होता तो ती कॉन्स्टिट्युएन्सी त्यांनी दोन भागामध्ये विभागली आणि त्याच्यामध्ये 2 लोकांना त्यांनी त्याची जबाबदारी दिली. तर ही अशी जी बांधणी आहे त्यांनी ग्रामीण भागातली, की ग्रामीण भागामध्ये आपण वीक आहोत बुवा, कारण आपण मागच्या साधारण निवडणुकांमध्ये एक मी काही स्टॅटिस्टिक काढलं, त्याचं जर बघितलं आपण तर जवळजवळ ज्या 192 म्युनिसिपल काउन्सिल समजा नागपूरच्या याच्यामध्ये होता त्याच्यामध्ये आणि 20 नगर पंचायत होत्या, त्याच्यामध्ये काँग्रेस जे आहे काँग्रेसनी जवळजवळ या सगळ्या मिळून जे आहे 2202 जागा जिंकल्या होत्या आणि भाजपनी 152 जागा जिंकल्या होत्या. म्हणजे तो फरक तसा फारसा नसला तरी हाही फरक यावेळेला माझ्या मते ही गॅप जी आहे ही गॅप भाजप पुन्हा म्हणजे ती कमी करेल. कारण मी मगाशी सांगितलं की एक नेतृत्वाचा जो भाग आहे, कारण मागच्या या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये जे झालं त्याच्यामध्ये एक सगळ्यात मोठा भाग जो होता तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे नेटवर्क होतं त्यांचं पार्टिसिपेशन नसणं हा एक महत्वाचा भाग होता. विधानसभा निवडणुकांमध्ये आपण बघितलं की विधानसभा निवडणुकांमध्ये RSSनी खूप मोठ्या हिरिरीने सगळ्या निवडणुकांमध्ये भाग घेतला आणि यावेळेला देखील आता हे जे या निवडणुका आपण सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की या निवडणुका या खूप निर्णायक ठरणार आहे आणि एकूणच सगळ्यांचं लक्ष या निवडणुकीकडे याच्याकडे लागलं याच्यासाठी लागलेलं आहे, कारण याच्यावर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला आपली एक सुप्रीमसी एस्टॅब्लिश करायची असेल तर प्रत्येकाला या प्रत्येकाचं म्हणजे लोकल बॉडी पोल जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जिंकणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागात जे मी मगाशी म्हटलं की ग्रामीण भागात त्यांनी एक प्रचंड मोर्चे बांधणी सगळ्या ठिकाणी केलेली आहे. आत्ताच आपण बघितलं त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जो आहे 30 जून पर्यंत त्यांनी जो पुढे ढकलला आहे किंवा त्यांनी म्हटलं की 30 जून पर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ. आता याच्यातले बरेचसे राजकीय जे भाग असतील ते जरी वगळले तरी 2017च्याच प्रमाणे यावेळेस 2024 2025 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांची पक्की बांधणी भाजप, सेना आणि NCP यांची राहील असं मला वाटतं. 2024च्या 2019च्या तुलनेमध्ये यावेळी 2024 मध्ये म्हणजे मागच्या वेळेला 2014 मध्ये जसे 44 सीट्स मिळाल्या होत्या आणि मग त्या कमी झाल्या, 2019 मध्ये 29 सीट्सच भाजप मिळवू शकली, पण यावेळेला 2024 मध्ये विधानसभेमध्ये पुन्हा त्यांना 38 जागा मिळालेल्या आहे. आणि ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचं एक नेतृत्व हे सबंध महाराष्ट्राने मान्य करायला सुरुवात केलेली आहे, त्याचप्रमाणे विदर्भातला जो एकूण सगळा विकास आहे तो थोडासा औद्योगिक घटकाकडे जात असला तरी देखील साधारणपणे इथलं नेटवर्क बांधण्यामध्ये आणि त्या नेटवर्कच्या माध्यमातून सर्व सर्व हॅलो,
हो, येतोय आवाज. मला फक्त तुम्ही जे मुद्दे म्हणता त्याच्यात काही ऍड पण करायचे, म्हणजे त्याच्या अनुषंगाने मला उत्तर अपेक्षित आहे.
हा,
एक म्हणजे तुम्ही आता उल्लेख केलात की परत एकदा मुख्यमंत्रीपद भाजपने हे विदर्भातच दिले, फडणवीसांचा चेहरा आहे, नागपूरमधली विकास कामं आहेत, पण त्याचसोबत ओव्हरऑल विदर्भ पट्टा पाहिलं तर वरकरणी काही मुद्दे दिसतात, जसं की गडचिरोली हा नक्षलमुक्त जिल्हा करण्याचा प्रयत्न आता जवळपास टप्प्यात आलेला आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, त्यामुळे तो एक मुद्दा फार महत्वाचा ठरतो तिथल्या त्या पट्ट्यातल्या स्थानिक निवडणुका लक्षात घेता.
बिलकुल, येस,
चंद्रपूरमधनं येणारे सुधीर मुनगंटीवार, पण त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये, तर तिथलं भाजपा केडर नेमकं हे कशा पद्धतीने ऍक्टिव्ह आहे की नाही आहे, तिकडे वेगळ्या लोकांना ताकद देण्यात येते याच्याबद्दल सुद्धा एक चर्चा सुरू आहे.
हो
शिवसेनेनं त्यांना मिळालेलं एकमेव केंद्रीय मंत्रिपद ते सुद्धा बुलढाण्यात देण्यात आलेलं आहे, पण तिथनंच येणारे त्यांचे आमदार सुद्धा मात्र कायम वादग्रस्त असलेले पाहायला मिळतात. राणा दाम्पत्य, त्यांनाही भाजपने विशेष ताकद दिलेली आहे आणि ते कायम आपल्याला हिंदू मुस्लिमचे मुद्दे जे आहेत किंवा ते जे एक धार्मिक ध्रुवीकरण आहे ते त्या पट्ट्यामध्ये होताना पाहायला मिळतं. आणि स्वाभाविकपणे शेतकऱ्यांचे काही मुद्दे झाले, संघ असल्यामुळे त्याभोवती त्याच्या केंद्रस्थानी असलेले काही वादातले मुद्दे झाले, हे सगळे जे वरकरणी दिसणारे मुद्दे आहेत ते तिथे कशा पद्धतीने वातावरण बदलतायत, घडवतायत, की या पलीकडे जाऊन सुद्धा विदर्भातले असे काही विशेष वेगळे मुद्दे आहेत? सोयाबीन कापसाच्या भावाबद्दल सुद्धा बोलायचं झालं तर.
हो, सोयाबीन नाही, सोयाबीनचं काय झालंय की सोयाबीन दुर्दैवाने आता दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा, कसं ते तुम्ही त्याला घेता, पण आता काय झालंय की विदर्भातला शेतकरी हळूहळू पीक बदलाकडे चाललेला आहे. साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जे धोरण दिसतं आपलं, आता जसं सोयाबीन हे हळूहळू नष्टतेच्या मार्गावर आहे, त्याच्यामुळे दुसरं काही पीक कुठल्या पद्धतीने आणता येतील. आता जसं आपण उल्लेख केला की गडचिरोलीमध्ये नक्षलवाद, पूर्ण नक्षलवाद हा अत्यंत कळीचा मुद्दा होता.
हो.
म्हणजे गेले अनेक वर्ष, अनेक डेकेड्स आपण म्हणू की गडचिरोलीला नक्षलवादांनी ग्रासलं होतं. त्याच्यामुळे तिथे लॉईड सारखी इंडस्ट्री आली किंवा JSW सारखी इंडस्ट्री आली. तर या इंडस्ट्री आल्यानंतर आणि तिथल्या विद्यार्थ्यांना किंवा तिथल्या शिक्षणाला ज्या पद्धतीने जे बळ देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे तिथलं नेतृत्वाचा हा भाग नाही आहे. नेतृत्व आता कसं झालंय की साधारणपणे देवेंद्र फडणवीस सांगतील ते नेतृत्व असा साधारणपणे सर्व ठिकाणी हा झालेला आहे. चंद्रपूरचं जरी मुनगंटीवारांना हे मिळालं नसलं तरी मुनगंटीवारांना पूर्ण फ्री हँड तिथे चंद्रपूरला आहे. तिथे कुठेही भाजपचं काही इंटरफिरन्स किंवा काही नाही आहे. जोरगेवार जरी असतील तरी मुळात तिथे मुनगंटीवारांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. त्याच्यामुळे तो एक भाग जो आहे तिथल्या अशा कुठल्याही साधारणपणे भाजपची जी पद्धत आहे की कुठल्याही लोकल स्थानिक नेतृत्वात फारसं इंटरफिरन्स तिथे होत नाही. आज जसं नागपूरमध्ये त्यांनी दयाशंकर तिवारी यांना अध्यक्षपद दिलंय बीजेपी शहराचं, आणि दयाशंकर तिवारी हे आधीचे मेयर राहिलेले आणि महापालिका निवडणुकीत त्यांचा खूप मोठा हातखंडा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे तर त्यांनी असे जे नेतृत्वाची पेरणी सगळ्या ठिकाणी केलेली आहे तर ती मला वाटतं की ती जसं साधारण आता मिहानमध्ये नागपूरमध्ये त्यांनी संत्रा उद्योगाला हे करण्यासाठी किंवा संत्रा निर्मिती किंवा त्याचा सगळं ज्यूस बनवण्यासाठी त्यांनी जे ज्या पद्धतीने जी जी बांधणी तिथे केलेली आहे, तिथे मोठी लॅबोरेटरी उभारलेली आहे. तर मला वाटतं असे जे बदल जे आहेत त्यांनी, किंवा अमरावतीमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात उद्योगाला तिथे चालना दिलेली आहे. तर अमरावती असेल, चंद्रपूर असेल, बुलढाण्याला हे एक जरूर आहे की बुलढाण्याला म्हणजे एक शिंदे शिवसेनेला एकच त्यांनी मंत्रीपद दिलं आणि तेही राज्य मंत्रीपद दिलं केंद्रामध्ये. त्याच्यामुळे तो एक रोल जरी असला त्या याच्यामध्ये, पण तो स्थानिक निवडणुकांमध्ये तो दिसून येत नाहीये. बुलढाणा किंवा तिकडला भाग जो आहे थोडासा मराठवाडाशी अटॅच्ड आहे, म्हणजे थोडासा तिथला भाग जो आहे की तिथे एक नेहमीच अशी एक भावना राहिली आहे लोकांची की विदर्भ वेगळा झाला तर नागपूरच डेव्हलप होईल किंवा अमरावतीच डेव्हलप होईल. पण तिथे आता ज्याप्रमाणे यांनी सगळं तिथली तीर्थस्थळं असतील किंवा तिथला पर्यटन विकास असेल, आता आपण बघितलं की अमरावतीमध्ये एअरपोर्ट येत आहे, गडचिरोलीमध्ये एअरपोर्टची बांधणी झालेली आहे, चंद्रपूरला एअरपोर्ट सुरू झालेला आहे, नागपूरचं जे फ्लाइंग क्लब जे आहे, नागपूरच्या फ्लाइंग क्लबचा जो अर्धा भाग जो आहे तो स्वतः मुनगंटीवारांच्या सांगण्यावरून तो चंद्रपूरला शिफ्ट करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हा जो भाग आहे की लोकांना एक सर्वसाधारणपणे मी जे मगाशी सांगितलं की नेतृत्व की दुसऱ्या कोणत्या पक्षाकडे जायचं, कोणता पक्ष आपल्याला साधारणपणे सत्तेमध्ये येऊन आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करू शकेल, तर ही जी भाग साधारणपणे आपण लोकांमध्ये जर आपण फिरताना दिसलं तर कुठेतरी, आणि इतर पक्षांमध्ये म्हणजे विशेषतः काँग्रेस आपण इथे याच्याकरता गृहीत धरतोय की इथे NCP असेल, शिवसेना असेल किंवा मनसे असेल, यांचा काही फार काही इथे प्रभाव दिसून येत नाही. जो काही प्रभाव दिसून येतो तो त्या त्या पार्टीशी जोड, जसं आता भाजप सोबत समजा शिवसेना असेल तर मग तिचं महत्व तिथे वाढतं. त्याच्यामुळे तो जो एक भाग आहे की विदर्भामध्ये जसं काँग्रेसमध्ये गटबाजी खूप आहे, तर ती गटबाजी साधारणपणे ग्रामीणपर्यंत तिथे हे झालेली आहे. त्याच्यामुळे त्या त्या भागातला जो फटका जो आहे तो मला वाटतं तो फटका जसा काँग्रेसला बसेल तसा त्या फटक्याचा फायदा जो आहे हा निश्चितपणे भाजपला होण्याची शक्यता आहे. जसं मगाशी मी सांगितलं की नागपूरमध्ये त्यांनी एका कॉन्स्टिट्युएन्सीचं विभाजन केलं, तर ते दोघेही नेते जे आहे हे नेते बेसिकली सुनील केदार जे आहेत, सुनील केदारांचं नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये पूर्ण वर्चस्व होतं. आज तिथल्या जवळजवळ 4-6 सीट ज्या आहेत, ज्या बावनकुळे ज्या गटामधून निवडून आले होते मागच्या वेळेला, तिथे त्यांचं खूप मोठं वर्चस्व होतं. ते वर्चस्व काढण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी जी काही त्यांची चाल रचली, व्यूह रचना केली, त्याच्यानुसार सुनील केदारांचे
वैद्य सर आपल्यासोबत परत एकदा जोडले जातील, काही तांत्रिक कारणामुळे आपण त्यांच्यासोबत आत्ता संपर्क करू शकत नाही, ते येतील. पण जसं ते केदार यांच्याबद्दल सांगत होते, केदार यांच्यावर निवडणुकी लढण्यासंदर्भात सुद्धा बंधनं होती आणि त्यांच्या पत्नीने निवडणूक लढवली होती, पण त्यांना यश आलं नाही. सर, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
तर मला वाटतं की हा अगदी बरोबर तुम्ही मुद्दा सांगितला की केदारांची ती जी एक पूर्ण खच्चीकरण जे करण्यात आहे, ज्या काही पद्धतीने केलं असेल, त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये मी जे मगाशी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये आपण वीक आहोत, हे 2017च्या लोकल बॉडी इलेक्शन्समध्ये भाजपच्या लक्षात आलं आणि तो भाग जो आहे तो भाग मजबूत करण्यासाठी त्यांनी यावेळेस ग्रामीण भागामध्ये म्हणजे विदर्भापुरती बोलायचं झालं तर अमरावतीपासून इव्हन आपण जर मागच्या इलेक्शनचा जर सगळा सीट्सचा जर गोषवारा घेतला तर अमरावतीमध्ये महापालिका जरी जिंकली असेल तरी जिल्हा परिषद किंवा नगरपंचायतमध्ये भाजपला तसं यश नाही मिळू शकलं ज्या पद्धतीने त्यांना महापालिकेत मिळालं. अकोलामध्ये पुन्हा अकोलामध्ये एनसीपीचं जे एनसीपीच्या सीट्स भरपूर होत्या जरी भाजपचं वर्चस्व असलं तरी. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा पण एक तिथे एक भाग जो होता प्रकाश आंबेडकरांचा, तो पण एक वर्क करत होता.
हो.
पण मला वाटतं की ही जी 2017च्या जे काही विकनेसेस असतील त्याचा एक स्वोट अनालिसिस आता रवींद्र चव्हाण अध्यक्ष झाल्यापासून रवींद्र चव्हाणांनी जवळजवळ नागपूरमध्ये येऊन आणि नागपूर अमरावती इथे येऊन देखील जवळजवळ 4-4 5-5 बैठका घेतल्या. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सगळी मुंबईची कामं आटपून नागपूर आणि अमरावती म्हणजे या दोन्ही विभागांच्या प्रत्येक जिल्हा वाईज नगर परिषदा वाईज त्यांनी जवळजवळ दिवस दिवसभराच्या मीटिंग इथे घेऊन कशी व्यूहरचना करता येईल. तर हा जो भाग आहे तर हा भाग मला असं वाटतं भंडाराचा अगदी दुग्ध उत्पादन संघाच्या निवडणुका असतील किंवा साध्या साध्या पंचायतीच्या निवडणुका असतील किंवा वेगवेगळी मंडळं असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने भाजपने लक्ष घालून तिथे आपले उमेदवार निवडून आणण्याचा जो प्रयत्न केला, तर मला वाटते तो जो भाग आहे. शेवटी कसं असतं की जे प्रश्न असतात वेगवेगळे लोकांचे, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जी मोर्चे बांधणी होते किंवा शेवटी सत्ता जी कोण काबीज करतं आणि कोणाची सत्ता असल्यानंतर कोणाच्या समस्यांना त्यांना त्या मार्गी लागतात, त्याच्यामुळे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे, मध्यंतरी जसं असा एक मुद्दा आला होता की त्या मुद्द्यावर असं होतं की नगरसेवक नाही आहेत, नगरसेवक नसल्यामुळे लोकांना प्रश्न होता की आपण कोणाकडे जायचं, हा जो भाग लोकसभेमध्ये साधारणपणे चर्चेला गेला, तर तो भाग जो आहे तो विधानसभा निवडणूक आणि त्याच्यानंतर अनुषंगाने आता अचानक सगळे नगरसेवक अत्यंत ऍक्टिव्ह झालेले आहेत, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये असतील, नगरपंचायतमध्ये असतील, सगळे सदस्य जे आहेत, तर तो जो भाग आहे की ते लोक आता ते ज्या पद्धतीने काम करतात आहे की आम्हीच आता नगरसेवक आहोत म्हणून, त्याच्यामुळे हा जो भाग आहे तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी ज्या पद्धतीची मोर्चे बांधणी केलेली आहे तर ती पाहता विदर्भामध्ये सध्या तरी भाजपचा वर्चस्व.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर. तुम्ही विदर्भासंदर्भातली सगळी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. विदर्भानंतरच आणखीन एक महत्त्वाचा पट्टा महाराष्ट्रातला तो म्हणजे येतो कोकण. कोकण हा आणि म्हणजे कोकण हा अगेन शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पण लोकसभा निवडणुकांच्या वेळेला आपण पाहिलं की शिवसेनेकडनं ती जागाच लढवण्यासाठी भाजप तिकडे इच्छुक होती आणि त्यांना ती मिळाली सुद्धा आणि जिंकून सुद्धा आणता आली. त्यामुळे कोकण हा पट्टा पाहिल्यानंतर आता तिकडे विरोधी पक्ष